देशामध्ये लोकसभेची निवडणूक आता जशी जवळ येत आहे तशी घडामोडी वाढायला सुरुवात झाली आहे. राज्याच्या राजकारणात अनेक मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत आणि याच घडामोडीचे प्रमाण आगामी काळात वाढणार हे तर नक्कीच आहे. याबद्दल विशेष म्हणजे ह्या घडामोडीमुळे राजकारणात मोठे फेरबदल होतील आणि मोठे राजकीय भूकंप देखील घडून येण्याचे संकेत मिळाले आहेत. या 2 वर्षामध्ये अनेक दिग्गज नेते आपले पक्ष सोडले आणि काहींनी तर मूळ पक्षावरच हक्क बजावला. आत्ताही परिस्थिती तशीच आहे. वेगळ्या पक्षात पक्षप्रवेश करण्यासाठी नेते उत्सुक आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश बघितला होता. त्यानंतर आता पुणे जिल्ह्यात एक मोठं काहीतरी घडणार आहे तसे संकेत मिळत आहेत. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील एका बड्या नेत्यासोबत एकाच गाडीने प्रवास करत असताना दिसले. याच नेत्याला अजित पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीची उमेदवारी संधी दिली जाण्याची चर्चा आहे. नेमका हा बडा नेता कोण आहे, त्याची एवढी चर्चा का चालू आहे, ते आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. हा बडा नेता म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे शिवाजी आढळराव पाटील. शिवाजी आढळराव पाटील यांनी नुकतंच त्यांच्या कार्यकर्त्यासोबत बैठक घेतली होती. त्यानंतर आता अजित पवार आणि शिवाजी आढळराव पाटील यांनी एकाच गाडीने प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार आणि शिवाजी आढळराव पाटील यांच्याबरोबर मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी एकाच गाडीत प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. विविध विकास कामांचं उद्घाटन आणि शेतकरी मेळाव्यासाठी या तिन्ही नेत्यांनी उपस्थिती लावली. त्यानंतर तिन्ही नेत्यांनी एकाच गाडीने प्रवास केला. खरंच शिवाजी आढळराव पाटील हे शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का? शिरूर लोकसभा मतदारसंघ हा सध्या प्रचंड चर्चेत आहे. महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीकडून या मतदारसंघात कोणाला उमेदवारी देणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. या मतदारसंघात शिंदे गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील यांची चांगली ताकद आहे. ते या मतदारसंघासाठी आग्रही आहेत. पण सध्या शिरूरमध्ये राष्ट्रवादीचा विद्यमान खासदार असल्यामुळे महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे सुटण्याची शक्यता आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा जागा वाटपात अजित पवार गटाला मिळाला तरी शिवाजी आढळराव पाटील निवडणूक लढायला तयार आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का हेही पाहणं गरजेचं आहे. आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला तर शिंदे गटाला हा मोठा धक्का असेल. अजित पवार शिरूर तालुक्याच्या दौऱ्यावर होते. अजित पवार मंचावर दाखल झाले तेव्हा शिवाजी आढळराव पाटील यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व कार्यक्रम संपल्यावर दोघे एका गाडीमध्ये बसून प्रवास केला.
नेमके गाडीमध्ये असताना काय चर्चा झाली हे बघणे फार महत्त्वाचे आहे. शिवाजी आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादीच्या मोहिते पाटलांचा विरोध आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून घड्याळ चिन्हावर निवडून आणण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील यांची तयारी आहे अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण शिवाजी आढळराव पाटील यांच्या पक्षप्रवेशावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आक्षेप घेतलाय. शिवाजी आढळराव पाटील यांनी आपल्याला जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न केले, त्यांच्यासोबत आपला अनेक वर्षापासून राजकीय वैर आहे, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला तर आपण राजकारण सोडू असं मोहिते पाटील म्हणाले आहेत. त्यामुळे आता अजित पवार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीपूर्वी देशातील वातावरण हे तापणार हे मात्र निश्चित आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा. धन्यवाद.